नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच महाराष्ट्र शासनाद्वारे राबविण्यात येणाऱ्या सर्व निराधार अनुदान योजनांच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची अशी एक बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना या योजनांबरोबरच इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना, इंदिरा गांधी विकलांगता म्हणजेच राष्ट्रीय विकलांगता योजना या सर्व योजनांचा एकत्रित मानधनाचा जो शेड्यूल आहे किंवा मानधनाचा जो हप्ता आहे तो जारी करण्यात आलेला आहे. श्रोत्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात पेमेंट जमा होणार आहे. श्रोत्यांनो, मागील महिन्यामध्ये ज्याप्रमाणे आम्ही तुम्हाला तारीख दिली होती त्याच तारखेला बरोबर तुमच्या खात्यात पेमेंट जमा झालं होतं आणि आज सुद्धा खात्रीशीर खबर किंवा खात्रीशीर माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. आतापर्यंत मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकवीस जिल्ह्यांची, महाराष्ट्रातील सहा विभागातील एकवीस जिल्ह्यांची यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे आणि त्या एकवीस जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तारखेला कधी हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, क हप्ता जमा होण्याची कोणती पद्धत राहणार आहे, या सर्व गोष्टींविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओ सोडून कुठेही जायचं नाही आहे, व्हिडिओला स्किप करायचं नाही आहे. आणि महत्त्वाची विनंती म्हणजे जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअरसुद्धा करायचा आहे किंवा तुमच्या व्हॉट्सॲपवरून फॉरवर्ड देखील करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचणार आहे. तर श्रोत्यांनो, सर्वात आधी आपल्या यादीतील पहिला जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील पाच तालुक्यांची नावे श्रोत्यांनो माझ्याकडे आत्ता उपलब्ध आहेत. पाच तालुक्यांना कोणत्या तारखेला पेमेंट जमा होणार आहे त्यांच्या खात्यामध्ये ते मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगणार आहे. श्रोत्यांनो, बीड जिल्ह्यातील परळी, त्याचबरोबर शिरूर, आष्टी, पाटोद पाटोदा आणि बीड अशा पाच तालुक्यांना, बीड जिल्ह्यातील या पाच तालुक्यांना जे आहे पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे, त्यांची यादी आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. श्रोत्यांनो, बीड जिल्ह्याबरोबरच जळगाव जिल्हा, खानदेश क्षेत्रातील खानदेश विभागातील जळगाव जिल्हा यामध्ये भुसावळ तालुका, चाळीसगाव तालुका, त्याचबरोबर तालुका बोध बोदवड आणि तालुका धरणगाव या तालुक्यांबरोबरच एरंडोल तालुका, जळगाव तालुका आणि पाचोरा तालुका अशा सात तालुक्यांची आतापर्यंत नावाची यादी, जिल्हावार यादी आणि तालुकावार यादी या यादीनुसार या जळगाव जिल्ह्यातील सात तालुक्यांची यादी माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. श्रोत्यांनो, तुमची उत्सुकता स्वाभाविक आहे. मी थोड्याच वेळात तुमच्या खात्यावर कधी पगार जमा होणार आहे याविषयीची माहिती देणार आहे, परंतु थोडा वेळ आपण थोडीशी यादी वाचून घेऊयात. श्रोत्यांनो, पुढील जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याचं देखील पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर, निलंगा, त्याचबरोबर लातूर तालुक्याबरोबरच चाकूर, देवणी, जळकोट या सात सहा तालुक्यांचा श्रोत्यांनो या सहा तालुक्यांचा पेमेंट शेड्यूलमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. श्रोत्यांनो, आपण यादी वाचतोय लातूर जिल्ह्याची. लातूर जिल्ह्यातून जर कोणी आपले श्रोते असतील, आपला व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल तर प्रतिक्रिये माध्यमातून प्रतिक्रियेच्या माध्यमातून तसेच कमेंट्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत तुमची उपस्थिती दर्शवा. श्रोत्यांनो, तिसरा जिल्हा या ठिकाणी आहे अमरावती जिल्हा, विदर्भ विभागातील अमरावती जिल्हा. श्रोत्यांनो, मला वाटतं की सरकारच्या कानावर गोष्टी ज्या आहेत लवकर पोहोचवण्याचं जे काम आहे आपल्या प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी केल्यामुळे अमरावती जिल्ह्याचं जे शेड्यूल आहे, पेमेंट शेड्यूल आहे, ते मला वाटतं शासनाने जे आहे लवकर जाली जारी केलं की काय असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा चिखलदरा तालुक्याबरोबरच अचलपूर, अंजनगाव, त्याचबरोबर चांदूर बाजार, धारणी, मोर्शी, त्याचबरोबर खंडे काय हे नांदगाव खंडेश्वर, क्षमा करा श्रोत्यांनो, नांदगाव खंडेश्वर, तिवसा, वरुड आणि अमरावती अशा मला वाटतं जवळपास सर्वच तालुक्यांना या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांना पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेलं आहे. श्रोत्यांनो, बरेच श्रोते आम्हाला नेहमीच कमेंटमध्ये असं प्रश्न विचारत असतात की तुम्ही यादी आम्हाला स्क्रीनवर का दाखवत नाही, तर त्याचं सरळ आणि सोपं उत्तर आहे श्रोत्यांनो, हे ज्यावेळेस पेमेंट शेड्यूल जारी होतं त्यावेळेस आमच्याकडे जो आदेश येतो त्यामध्ये योजनेचं नाव असतं, लाभार्थ्याचं नाव असतं, लाभार्थ्याचा केस क्रमांक असतो, आधार कार्ड क्रमांक असतो, त्याचबरोबर लाभार्थ्याचं बँक शाखा असते, I F C code, सी आय एफ कोड, त्याचबरोबर बँकेचा खाते क्रमांक असतो आणि या सर्व गोष्टींमुळे जे आहे आम्हाला तुमच्यापर्यंत यादी दाखवता येत नाही, कारण ही एक पर्सनल प्रॉपर्टी किंवा गोपनीय माहिती आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला ती यादी दाखवू शकत नाही. परंतु आम्ही स्क्रीनवर जे आहे टायपिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जो आहे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा जो आहे प्रयत्न करत असतो. पुढील जिल्हा जो आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. श्रोत्यांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं देखील या ठिकाणी पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे. आपला जर कोणी व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जर कोणी आपले श्रोते असतील आणि आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी देखील कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया जी आहे नोंदवायची आहे, आपली उपस्थिती नोंदवायची आहे. काही प्रश्न, काही शंका असतील त्या देखील तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता कमेंटच्या माध्यमातून. तर श्रोत्यांनो, आता पाहूयात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे, आमच्या प-, आमच्याकडे कोणकोणत्या तालुक्यांची माहिती आहे. श्रोत्यांनो, छत्रपती संभाजीनगर तालुक्याबरोबरच कन्नड, जेजुरी, गंगापूर आणि पैठण, वैजापूर, सिल्लोड या सहा तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल या ठिकाणी आमच्याकडे प्राप्त झालेलं आहे. श्रोत्यांनो, आता मी तुम्हाला जी आहे तारीख सांगणार आहे. श्रोत्यांनो, या सर्व मी आतापर्यंत जे चार जिल्हे तुम्हाला वाचून दाखवलेले आहेत त्या सर्व जिल्ह्यांचं पेमेंट शेड्यूल दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला तुमच्या खात्यावर, अर्थातच जो संजय गांधी निराधार योजनेबरोबरच मासिक अनुदानित योजनांचा पहिला टप्पा आहे तो दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेपासून सुरू होणार आहे. तर श्रोत्यांनो, जर तुम्ही आपल्या श्रोत्यांपैकी जे चार जिल्हे किंवा जे तालुके वाचून दाखवले त्यातील श्रोते असाल तर तुम्हाला जे आहे दिनांक सहा जुलै नंतर तुमचे खाते एकदा तपासून बघायचे आहे. जर तुम्हाला एस एम एस अलर्ट किंवा, अ, इतर माध्यमातून जर माहिती प्राप्त होत नसेल. श्रोत्यांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण जो आहे घर बसल्या तुम्ही तुमच्या खात्यावर पैसे आले किंवा नाही हे कसे तपासावे यासाठीचा जो व्हिडिओ आहे तो तयार करणार आहोत. तर पुढील, अ, पुढील व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आ, आपल्याकडे यादी जी आहे एकवीस जिल्ह्यांची आहे, परंतु व्हिडिओची मर्यादा देखील ठेवणे आवश्यक आहे. अ, व्हिडिओचा वेळ खूप, अ, झालेला आहे, त्यामुळे आपण या व्हिडिओला इथेच समाप्त करत आहोत. परंतु आपण पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत.
पुढील जिल्ह्यांच्या माहितीसह. आणि त्याचबरोबर जे आहे तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची जी आहे माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर देखील करा. तर चला श्रोत्यांनो, पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आपण जिल्ह्यांच्या यादीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.